श्री स्वामी समर्थ. बाप्पाला दाखवा या पदार्थाचा नैवेद्य, घरावर राहील विशेष कृपा. कोणत्याही देवाची पूजा तेव्हाच पूर्ण मानली जाते जेव्हा त्याला नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पाची पूजा करताना त्याला नैवेद्य दाखवणं फार महत्त्वाचं आहे. यामुळे बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. एक मोतीचूर लाडू. गणपतीला मोतीचूर लाडू खूप आवडतात. असं मानलं जातं की मोतीचूर लाडू अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो आणि बाप्पाच्या कृपेने कुटुंबात सुख समृद्धी नांदते. खीर. तुम्ही गणपतीला खीरही अर्पण करू शकता. असं केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यापासून आराम मिळेल आणि तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मोदक. गणपतीला मोदक आवडतात हे सर्वांनाच माहीत आहे. एकदा युद्धात गणेशजींचा दात तुटल्यामुळे त्यांना काहीही खाणं शक्य नव्हतं. त्यानंतर आई पार्वतीने त्यांच्यासाठी मोदक बनवले. तेव्हापासून गणेशाला मोदक अतिशय प्रिय आहेत. असं म्हटलं जातं की बाप्पाला मोदक अर्पण केल्याने व्यक्तीवर गणपतीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. केळीचा नैवेद्य. कोणत्याही पूजेत सर्व देवी देवतांना केळी अर्पण केली जातात. गणपतीला केळी खूप आवडतात. केळी अर्पण केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. नारळ. गणपतीला नारळ अर्पण केला जातो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असंही म्हणतात. ब्रह्म, विष्णू आणि महेश कल्पवृक्षात राहतात असं मानलं जातं. त्यामुळे या झाडाचं फळ म्हणजेच नारळ हे सर्व देवांना अतिशय प्रिय आहे. नारळ गणेशाला अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो. गणपतीला नैवेद्य दाखवताना या मंत्राचा जप करा. बाप्पाला नैवेद्य दाखवताना मंत्राचा जप केल्याने बाप्पा नैवेद्य लवकर स्वीकारतात. त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव समर्पये गृहाण सम्मुखो भूत्वा प्रसीद परमेश्वर.